सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
आमणापूरच्या प्रतीक्षा विकास राडे हिची शालेय विभागीय स्पर्धेसाठी निवड. 30 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या जिल्हास्तरीय शालेय योगासन स्पर्धेमध्ये वयोगट 18मध्ये योगिनी प्रतीक्षाने ट्रेडिशनल योगासन आणि आर्टिस्टिक योगा डान्स या प्रकारात सुवर्णपदक मिळवलं आहे. तसेच माहेश्वरी किरण राजमाने, वयोगट 14, हिने ट्रेडिशनल योगासन प्रकारामध्ये सुवर्णपदक मिळवलं आहे. अनुष्का विक्रम फडतरे, वयोगट 19, हिने आर्टिस्टिक योगासन प्रकारात सुवर्णपदक मिळवलं आहे. तसेच हर्षवर्धन ज्ञानेश्वर आंबी याने ट्रेडिशनल योगासन प्रकारात सुवर्णपदक मिळवलं. या सर्वांची इचलकरंजी येथे 7 व 8 ऑक्टोबर 2025 रोजी होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. वरील खेळाडू हे प्रगती विद्यामंदिर आमणापूर, समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यालय पलूस यांचे आहेत. यांना श्री ॲडव्हान्स अकॅडमीच्या योग शिक्षक श्रीकांत नाझरे यांनी मार्गदर्शन केलं. तसेच तिन्ही विद्यालयाच्या प्राचार्यांनी तिन्ही खेळाडू योगिनींचे अभिनंदन केलं. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.